माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चहा पाणी नाही झाला अजून, दूध गरम करते मी इथं. आणि इकडे भांडे घासायचे राहिलेत, तर मला भांडे घास वाटान बघा. एका एकीच मला कामात थंडी वाजून आली, तर मी आता सध्या घरी आले. तर आता काम पण मला काही करू वाटा नाही. आता मध्ये 2-3 दिवस, 2 दिवस बरं वाटत होतं, लगेच असं एका एकीच थंडी वाजून आली मला. तर येताना आणलं आहे पनीर, म्हटलं पनीर करावं, चपाती करावं. मटण वगैरे नाही आणलं, मला खाऊ नाही वाटत, त्याच्यामुळे नको म्हटलं. त्यात उभं राहायची मला म्हणजे असं हे नाही, ताकद नाही माझ्यात. असं वाटतं भांडे नंतरच घासते. आता मी पहिलं दूध गरम झालं का आराम करते जरा एक तासभर, त्याच्यानंतर बघते सगळं काम. पनीर मसाला पण आणला आहे, पहिलं आराम करते, पाणी पिते थोडंसं. होतं आराम करीन, पण आराम नाही केला, भांडे घासून घेतले आणि म्हटलं दूध गरम झाले तर अद्रक टाकून थोडासा चहा केला आहे. मला डोकं वगैरे जरा बरं राहील. अद्रक टाकली, चहा केला आहे, दूध तापलं होतं तर. आणि भांडे वगैरे घासून घेतले बघा. मग तसंच काम पडलं ना तर तसंच राहून जाईन असं वाटलं. इकडे मान्यला लावून दिले सगळे भांडे हे. आणि आता आराम करते थोडासा चहा पिऊन. तसे भांडे पडले ना की बेसिनमध्ये तर मला आवडत नाही तसं. एखाद्या टायमाला फरशी पुसलेली राहिलेली बरी, पण मला भांडे बेसिनमध्ये तसेच पडलेले बराच वेळ ते नाही आवडत मला. असं आहे, 4 भांडे जरी असले तर मी पटकन घासून लगेच मान्यत लावत असते. मला भांडे किचनमध्ये नाही आवडत, बेसिनमध्ये. एकदम मला थंडी वाजून आली. चहा पिते आता. त्या दिवशी पावसात भिजले परवा दिवशी, त्याच्यामुळे झालं असं मी पावसात कधीच भिजत नाही. आता असं थोडासा चहा पिते, चाळणी नाही घेतली आता. तर चला चहा पिते आता, आराम करते थोडासा, नंतर बघू आता स्वयंपाकाचं. कपडे तर काय आज धुवायचे नाहीत, कपडे नाहीत धुवायला आज, तर जाऊ दे आता उद्या धुईन असले तरी. तर हे बघा आता मी पनीरची भाजी बनवते. पनीर मसाला बनवायचा आपल्याला. 1-1.5 तास आराम केला, उठले, पुन्हा एकदा चहा घेतला, काळा चहा बनवला.
म्हटलं चला, तर ते फ्रीज वगैरे नाही ना, तर म्हटलं ते पनीर खराब होऊन जाईल, त्याच्यामुळं बनवते. काही जेवायची पण इच्छा नाही, पण आता करायचं. आता कढई तापली, तेल टाकते, मसाला वाटून घेतला आहे. याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा हे सगळं पेस्ट बनवली. पहिलं तेलामध्ये थोडं भाजून घेतलं. पनीर मसाला पण आणला आहे. चला तेल टाकते आता. कढई गरम झाली, तेल टाकते. जिरे टाकते थोडीशी. आणि हा मसाला वाटून घेतलेला टाकते. तर थोडी हळद टाकते. हळद नंतर टाकते, नाही तर मग तेलामध्ये अगोदर जळाली असती, टाकली असती. हळद टाकली. इथं असा मसाला, तरीचा मसाला अर्धा चमचा. आता हा पनीर मसाला टाकते थोडा. मीठ टाकते थोडं. मसाला चांगला परतून घेऊ. कमी गॅसवर परतून घेऊ. आता हे पनीर याचे पीस बनवून घेऊ आपण छोटे छोटे.
आता पनीरचे पीस बनवून घेते. हे बघा पनीर. आता धुवून घेते याला, पीस बघ करते याचे. बघा असे आता छोटे छोटे पीस बनवून घेते. असे बनवते. हे बघा असे पीस बनवलेत पनीरचे. आता कढईमध्ये टाकू आपण, मसाला फ्राय झालेला आहे. बघा असे टाकले. आता छान असं मिक्स करून घेऊ. आता छान असं मिक्स केलं आहे, पनीर टाकलं मसाल्यामध्ये. आता कमी गॅस करते. छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण थोडं पाणी टाकू.
बघा अशा प्रकारे पनीरची भाजी बनवली आहे. थोडं 10 मिनटं आपण शिजवून घेऊ, नंतर कोथिंबीर टाकू त्याच्यावरती. छान अशी पनीरची भाजी तयार होते. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. तोपर्यंत आता मी थोडंसं पीठ मळून घेते आणि चपाती बनवते. हे बघा पनीरची भाजी तयार झालेली आहे, मस्तपैकी छान तरी आलेली. आणि हे कोथिंबीर टाकते, आता धुवून घेतली, कोथिंबीर टाकते थोडीशी. अरे बघा पनीरची भाजी छान अशी बनवली आहे. बघा कशी भाजी बनली बघा, एकदम भारी झाली.
तर चला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगा, आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि माझी तब्येत काय बरी नाही, आता उद्या व्हिडिओ येते का नाही येते ते नाही सांगू शकत मी. अशी तरी वगैरे आली. तर आता चपात्या बनवून घेते, पीठ मळलं हे.